शेजारील मुलांसोबत किरकोळ कारणातून भांडण झाल्यावर मुलगा घरी आला, त्यावेळी त्याच्या वडिलानं त्यालाच मारहाण सुरू केली. पत्नी मुलाला मारू नका म्हणून अडवायला गेल्यावर पतीनं पत्नीला जबर मारहाण केली. तिचे डोके जोरात किचन कट्ट्यावर आदळून फोडल्याची घटना बॉबी चौकातील न्यू बुधवार पेठेत घडली आहे. सोमवारी रात्री 9च्या सुमारास घराशेजारील मुलांसोबत राजेश्वर नवगिरे याच्या मुलाचं भांडण झालं होतं. मुलगा काही वेळानं घरी आला, त्यावेळी राजेश्वर यानं मुलाला शिवीगाळ करून मारहाण सुरू केली. मुलाला विनाकारण का मारताय असं म्हणून पत्नी मध्यस्थी करायला गेली, त्यावेळी राजेश्वर शंकर नवगिरे यानं रागाने पत्नीलाच शिवीगाळ करून मारहाण सुरू केली. रागाच्या भरात त्यानं पत्नीचे केस धरून तिचे डोके किचन कट्ट्यावर जोरात आपटले. त्यात सोनाली नवगिरे यांच्या डोक्याला व डाव्या डोळ्याला जबर दुखापत झाली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पती राजेश नवगिरे याच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस उपनिरीक्षक नागेश येळे अधिक तपास करत आहेत.